यशवंतराव चव्हाण चौकात फिल्मी स्टाईलने दुचाकीवरून येऊन मोबाईल हिसकावल्याप्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 3/6/2024 रोजी सकाळी 9 वाजून 22 मिनिटांनी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 4/6/2024 रोजी दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात दोघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती अंबाजोगाई शहर पोलिसांच्या वतीने आज बुधवार दिनांक 5/6/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यशवंतराव चव्हाण चौक या ठिकाणी फिर्यादी हे मोबाईलवर व्हॉट्सॲप पाहत चालत असताना आरोपितांनी संगनमत करून मोटरसायकलवर येऊन फिल्मी स्टाईलने त्याच्यापैकी पाठीमागील व्यक्तीने फिर्यादीच्या हातातील मोबाईल बळजबरीने हिसकावून घेऊन निघून गेला. तसेच साक्षीदार रुच सरवदे हे मोबाईल पाहत बसले असताना तिच्या हातातील देखील मोबाईल पण बळजबरीने हिसकावून घेऊन गेले. म्हणून यामध्ये एक सॅमसंग गॅलेक्सी M10 कंपनीचा ऑप्शन ब्लू रंगाचा मोबाईल, तसेच दुसरा एक सॅमसंग कंपनीचा A22 grey रंगाचा मोबाईल असे दोन्ही मोबाईल घेऊन चोरटे फिल्मी स्टाईलने फरार झाले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी हबीब बाबूलाल शेख, वय 54 वर्ष, व्यवसाय शिक्षक, राहणार मिल्लतनगर, रिंग रोड पाठीमागे, अंबाजोगाई यांच्या फिर्यादीवरून अलीराजा शेख बेग, वय 23 वर्ष, राहणार इराणी गल्ली, शिवाजीनगर, परळी, जिल्हा बीड व त्याचा साक्षीदार अशा दोघांच्या विरोधामध्ये अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात कलम 392 34 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बोडखे हे करत आहेत.